श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आज आहे 17 ऑक्टोंबर आणि आजपासूनच खऱ्या अर्थाने दिवाळीची सुरुवात होते. आजपासून प्रत्येक घरामध्ये दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो आणि आजच एक महत्त्वाचा सण आहे, त्याचं नाव आहे वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी. या दिवशी घराघरांमध्ये गायीची पूजा केली जाते. ज्यांच्याकडे घरामध्ये गाईचे किंवा घराजवळ गाईचे गोठे आहेत त्यांनी आवर्जून गोठ्यामध्ये जाऊनच गाईची पूजा करावी तिच्या वासरासह, कारण त्या पूजेचं फळ आपल्याला अधिक मिळत असतं. कारण गाईसारखं दैवत या पृथ्वीवरती दुसरं कुठलंच नाही. 33 कोटी देवांचा वास हा गाईमध्ये असतो, म्हणून आपल्याला या दिवशी गोठ्यामध्ये जाऊन गाईची पूजा करायची असते. ग्रामीण भागामध्ये गायी ह्या आवर्जून उपलब्ध असतात, तर शहरी भागामध्ये त्या नसतात. तर सगळ्यात आधी ज्यांच्याकडे गायी असतील त्यांनी कशी पूजा करावी हे आपण आधी बघूया आणि ज्यांच्याकडे गायी नसतील मग त्यांनी कशी पूजा करावी हे नंतर बघू. शेतकरी बांधवांसाठी आणि ज्यांच्या घरी गायी असतात त्यांच्यासाठी हा सण खूप मोठा मानला जातो. वसुबारसच्या संध्याकाळी सवत्स गायीची म्हणजे ज्या गायीला वासरू असेल तिची पूजा आपल्याला करायची आहे. सगळ्यात आधी तिच्या पायावरती आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आपण ज्याप्रमाणे एखाद्या सवाष्णीचं औक्षण करतो त्याच प्रकारे आपल्याला पंचोपचार पद्धतीने गाईचं औक्षण करायचं आहे. नंतर तिला उडदाचे वडे आणि एखादा गोडाचा नैवेद्य आपल्याला खाऊ घालायचा आहे. असं म्हणतात की या दिवशी गायींना गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य असतो. शहरी भागामध्ये म्हणजे आम्ही पुण्याकडे राहतो तर इथे हाच नैवेद्य दाखवला जातो. पण माझ्या माहेरी मात्र गाईचं जी आपल्यासाठी वर्षभर आपल्याला दूध हे पृथ्वीवरील अमृत मानलं जातं ते आपल्याला देत असते. त्याच पद्धतीने आपल्याला गाईपासून गोमूत्र, शेण, दूध अशाच प्रकारचे खूप सारे पदार्थ भेटत असतात. म्हणून ती आपल्यासाठी मातेप्रमाणे काम करत असते. म्हणून या दिवशी तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामध्ये भाजीपोळी, वरण भात, गोडासाठी शिरा किंवा गोड भजी केली जातात आणि त्याचा नैवेद्य गाईला दाखवला जातो आणि त्याचबरोबर उडदाचे वडे देखील दाखवले जातात. पण शहरी भागामध्ये गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवला जातं. तर काही ठिकाणी असं म्हणतात की या दिवशी एकादशी आलेली आहे तर या दिवशी गाईला फक्त गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो. पण दिवसभरामध्ये कारण असं म्हणतात की गाईला देखील उपवास असतो आणि म्हणूनच तिला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला असतो. पण वर्षभरामध्ये या दिवशी गाईचा खूप मोठा मान असतो. जरी गाईला उपवास असला दिवसभरामध्ये ती फक्त गूळ खोबरं खाऊन तर नाही राहू शकत.
त्याबरोबरच तिला दिवसभरामध्ये शेतकरी वर्ग चारासुद्धा खाऊ घालतच असतात. म्हणून आपण या गोष्टीचा विचार न करता आपल्यासाठी आई जगदंबेचं ती रूप असते आणि म्हणूनच या दिवशी तिच्यासाठी आपल्याला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये तुम्ही गोडाचा पदार्थ, भाजी, चपाती किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे कुठलाही गोड पदार्थ करून गाईला औक्षण करून तुम्ही नक्की खाऊ घाला. आणि त्याचबरोबर तुम्हाला तसं काही मनात येत असेल तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील घालू शकता. ज्या ठिकाणी जशी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही गाईची पूजा करावी. त्यानंतर गाईला आणि तिच्या वासराला औक्षण करून त्यांच्याकडे आपलं घरावरती आणि आपल्या मुलांबाळांवरती सौख्य, प्रेम आणि त्यांची कृपा राहावी म्हणून आशीर्वाद मागावे. त्यानंतर ही झाली ज्यांच्याकडे गायी आहेत त्यांच्या पूजा कशी करावी. त्यानंतर ज्यांच्याकडे गायी नाही किंवा जे शहरी भागात आहे त्यांनी कशी पूजा करावी, तर अशा व्यक्तींनी आपल्या देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तर तिची पूजा करावी, तीही नसेल तर एखादी प्रतिमा असेल म्हणजे फोटो असेल त्याची पूजा करावी आणि तीही नसेल तर तुम्ही रांगोळीमध्ये सुद्धा गाय वासरू काढून किंवा रांगोळीची छापे मिळतात त्याची प्रतिमा छापूनसुद्धा तुम्ही या दिवशी गाय वासराची पूजा करू शकता. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी त्या ठिकाणी नैवेद्य दाखवायचा आहे आणि याच दिवसापासून घरामध्ये सर्व ठिकाणी दिवे लावण्याला देखील सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला गायवासराची पूजा करून त्यांचे शुभ आशीर्वाद मिळवायचे आहे आणि याच दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते. तुम्हा सर्वांना माझ्याकडून वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. जशी एका आईची आपल्या लेकरांवरती कृपा राहते तशीच गोमातेची आपल्या सगळ्यांवरती कृपा राहावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.